नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागले आणि या सगळ्या विधानसभा निवडणुकीच्या रणांगणामध्ये एकच नावाचा सध्या डंका आहे आणि ते नाव आहे शरद पवार यांचं. वय वर्ष पंच्याऐंशी असताना देखील शरद पवारांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन कार्यकर्त्यांचं संघटन जे उभा केलेलं आहे किंवा दुसऱ्या पक्षातले दिग्गज नेते जे स्वतः त्यांना सोडून गेले होते त्यांना परत घेण्याचा जो सपाटा सुरू केला आहे ते पाहता महाराष्ट्रात पवार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर निश्चितपणे परिवर्तन घडवतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीमध्ये सध्या एकत्रित बैठकांचा सपाटा सुरू असला तरी देखील शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठमोठे धक्के द्यायला सुरुवात केली. शरद पवारांच्या पक्षामध्ये जे इन्कमिंग सुरू झालेलं आहे त्यामुळं भाजप डॅमेज होत आहे, कारण शिंदे सेनेमध्ये फारसे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक हे लोकसभेलाही गेले नाहीत किंवा गेल्या चार वर्षात देखील गेले नाहीत. भारतीय जनता पक्षामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या काळात जे काही इन्कमिंग झालं होतं ते इन्कमिंग आता आउटगोईंग मध्ये रूपांतरित होताना दिसत. शरद पवारांकडे परतीचा मार्ग खुला झाल्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर असतील, हर्षवर्धन पाटील असतील, समरजित घाटगे असतील किंवा विलास लांडेसारखे लोक असतील, अनेक लोकांनी पवारांचा मार्ग स्वीकारला आहे. पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, विदर्भ असो, खानदेश असो की उत्तर महाराष्ट्र अथवा कोकण, या सगळ्या भागांमधून शरद पवारांकडे मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाली आणि त्याचा थेट फटका हा जसा भाजपला बसतोय तसाच तो अजित पवारांना देखील बसणार हे वेगळं सांगायची गरज नाही. अनेक सर्वेंमधून अजित पवारांना सात ते बारा जागा ज्या दाखवल्या जात आहेत ना, त्याचं कारण आहे ते शरद पवार नावाने जो काही महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलाय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पवारांनी जी काही उलथापालथ सुरू केलेली आहे त्यामुळं त्याचा फटका हा अजित पवारांना सगळ्यात जास्त बसू शकतो हे आज तरी दिसून येत. पण दुसरीकडं जर का विचार केला तर अजित पवार आणि शरद पवार हे खरोखरच वेगळे झालेत असं वरवर दिसत असलं तरी प्रत्यक्षात तशी परिस्थिती आहे का अशी शंका घेण्यासारखी आज वस्तुस्थिती आहे. रामराजे नाईक निंबाळकर जे शरद पवारांच्या शब्दाच्या पुढे नाहीत किंवा समरजित घाटगे जे शरद पवारांसोबत किंवा भाजपसोबत होते ते देखील पवारांच्या शब्दाच्या पुढे नाहीत, असं असताना हे लोक अजित पवारांना सोडून परत का फिरतायत? नेमकं यांच्या डोक्यात काय आहे? यांना अजित पवारांकडून शरद पवारांकडे जात पुन्हा सत्तेची चव चाखायची हे तर क्लिअर आहे, पण अजित पवार तर त्यांना पवारांकडे जा असं सांगत नाहीयेत ना, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. अनेक राजकीय तज्ज्ञांच्या मताने सुप्रिया सुळे यांच्या विजयाचा मार्ग सुकर व्हावा म्हणूनच अजित पवारांनी स्वतःच्या पत्नीला मैदानात उतरवलं होतं. कारण जर का त्या ठिकाणी राहुल कुल हे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात जर का आले असते तर कदाचित सुप्रियांचा पराभव झाला असता. हे सर्वेमधून समोर आल्यामुळं हे सगळं नाटक केलं गेलं. त्यासोबतच जुलै दोन हजार बा तेवीसचा प्रयोग असेल किंवा पहाटेच्या शपथविधीचा प्रयोग असेल, या दोन्ही प्रयोगांची कल्पना ही काकाला देण्यात आली होती. काकाची कन्सर्ट घेऊन किंवा काकाची परवानगी घेऊनच हे सगळे प्रयोग केले गेले होते. हे आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळंच कधी कधी शंका अशी निर्माण होते की कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, पण सत्तेत कायम राहा. हा फॉर्म्युला दोन्ही काका पुतण्यांनी अडॉप्ट केलाय की काय? कारण कुणाचंही सरकार असो, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो, अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदावर कायम आहेत आणि पवारांच्या जवळचे लोक हे सत्तेत मंत्रिपदाची फळं चाखतायत. हे चित्र गेल्या पाच सात वर्षापासून सातत्यानं पाहायला मिळालेलं आहे. मग या पाठीमागे या दोन्ही काका पुतण्यांची एक ठरलेली, ठरवून केलेली स्ट्रॅटजी तर नाहीये ना, अशी शंका आता येऊ लागली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं सामना होईल आणि त्यामध्ये महाविकास आघाडी ही बाजी मारेल अशी परिस्थिती आज तरी दिसून येते. मात्र महायुती कायम राहणार का? अजित पवार हे महायुतीमधून बाहेर पडून स्वतंत्र लढणार अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं शरद पवार यांनी महायुतीचा महाराष्ट्रात पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा गेम करण्यासाठी तर ह्या सगळ्या इन्कमिंगसाठी दारं उघडी ठेवलेली नाही आहेत ना, आणि जी लोक येत आहेत त्यांना पवार थेट विधानसभेच्या उमेदवारीचं आश्वासन देऊन पक्षात घेत आहेत. ते काँग्रेसमधले आहेत, ते उबाठा सेनेतले आहेत, ते भाजपमधले आहेत, ते अजित पवार गटाचे आहेत, याचा कुठलाही विचार केला जात नाहीये. अगदी अनंतराव थोपटेंसारख्या लोकांची गेल्या अनेक वर्षापासून असलेलं वैर पवारांनी लोकसभा निवडणुकीत बाजूला ठेवलं आणि आता विधानसभा निवडणुकीत त्याच्या पुढचा अंक पाहायला मिळणार आहे. केवळ अजित पवार यांच्या जवळचेच लोक स्वतःसोबत घेण्यात पवार इंटरेस्ट दाखवत नाहीये, तर भारतीय जनता पक्षामध्ये जे काही लोक गेले होते किंवा भाजपमध्ये जे लोक अस्वस्थ आहेत, जे निष्ठावान आहेत पण त्यांना पक्षाकडून न्याय मिळत नाही, अशा देखील अनेकांनी पवारांच्या अंधारात गाठीभेटी घेतलेल्या आहेत. आणि येत्या आठवडाभरात पवार या सगळ्यांचा मोठा स्फोट करून महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप घडवतील अशी परिस्थिती आज तरी दिसून येते. या सगळ्या घटना घडामोडीमध्ये एक गोष्ट मात्र क्लिअर होताना दिसते, ती म्हणजे शरद पवार आणि अजित पवार हे दोघंही काका पुतणे हे भारतीय जनता पक्षाला किंवा युतीला वेड्यात काढल्याचं काम करतायत. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं दोघांचं एकूण वर्तन आहे.
कुणीही कुठेही गेलं आणि कुणीही कुणापासून दूर गेलं तरी देखील सत्तेत कायम राहता आलं पाहिजे, कारण सत्तेशिवाय आपण जगू शकत नाही हे दोघाही काका पुतण्यांना चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळंच या काका पुतण्यांनी भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना यांच्यासोबतच महाराष्ट्रातील जनतेला देखील वेड्यात काढण्याचा उद्योग सुरू केलाय असं म्हणावं वाटतं. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.